उत्सव घटस्थापना कशी करावी पहा संपूर्ण माहिती पूजा विधीसह. बावीस सप्टेंबर पासून नवरात्र उत्सव प्रारंभ होत आहे. उद्यापासून नवरात्र सुरू होत असल्यामुळे देशभरात दुर्गादेवीची आगमनाची जोरदार तयारी सुरू झाली आहे. नवरात्र उत्सव पूजन करण्यासाठी विविध महत्त्व आहे. मान्यता. बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस नवरात्र आरंभ होत आहे. उद्यापासून नवरात्र सुरू होत असल्यामुळे देशभरात दुर्गादेवीची आगमनाची जोरदार तयारी सुरू झाली आहे. घरच्या स्वच्छतेपासून तर देवीच्या पूजनाची पूर्वतयारी मोठ्या प्रमाणात सुरू झाल्याचं दिसून येत आहे. बावीस सप्टेंबर या दिवशी घटस्थापनासह नवरात्र प्रारंभ होणार आहे. नवरात्र उत्सवाच्या प्रारंभाच्या दिवशी काही कारणामुळे बंद असलेले मंदिर देखील उघडणार आहे. यामुळे भाविकांची श्रद्धा आणि सण उत्सवामधील उत्साह चैतन्य वाढेल वाढले असे म्हणायला हरकत नाही. जाणून घ्या नवरात्री उत्सव पूजन करण्यासाठी विविध महत्त्व मान्यता. घटस्थापना करतात. घटस्थापना करण्यासाठी माती, पितळ्याचा तांबा, पूजनासाठी जव, तीळ, स्मुतिक, सर्वौषधी मध, लाल वस्त्र, कुंकू, नारळ, दीप, सुपारी, गंगाजल, आंब्याचा डहाळे, नाणी, विड्याची पाने, घटस्थापनेचे मंत्र हे सगळं आपल्याला लागणार आहे. घटस्थापनेसाठी पूजास्थळी बसल्यानंतर प्रथम स्वतःला आणि संपूर्ण पूजा साहित्याला मंत्राने पवित्र करून घ्यावे. ओम अपवित्राय पवित्रो सर्वस्थापना तो या स्मर्त पुंडरीकाक्ष ब्रह्मांतर असा हा मंत्र म्हणावा. हा मंत्र म्हणून दर्शभा दर्भाने कलशातील पाण्याने आधी स्वतःवर आणि नंतर पूजा साहित्यावर प्रोक्षण करावे, म्हणजे शिंपडून घ्यावे. उजव्या हातात अक्षदा, फूल, जल, विडा, नाणी आणि सुपारी घेऊन नवरात्र दुर्गापूजनाचा संकल्प करावा. तो संकल्प कसा करावा तर पुढील प्रमाणे. शारदीय नवरात्र संकल्प मंत्र. ओम विष्णू विष्णुचे होम अद्य ब्रह्माणिस्ते द्वितीय परार्धे श्री श्वेतार कल्पे वैवस्वन्वंतरे अष्टविंशतवे कलियुगी प्रथम चरण जब जंबुद्वीपे या भरतखंडा भारतवर्षी पुण्य या. आपल्या क्षेत्राचं व भागाचं नाव घ्यावे. क्षेत्र बौद्धद्वारे वीर विक्रमादित्य वीस सत्याहत्तर तमेया शार्व नाम संवत्सरे सूर्य उत्तरायणे शरदा ऋतु मंगलाप्रदे मानना मासानाः सर्वोत्तम अश्विनी मासे शुक्ल पक्षे प्रतिपदाय तिथे शनी वगैरे गोमात्र नाव घ्यावे. गोमात्रा गोत्र उत्पन्न अनुक नामा स्वतःचे नाव घ्यावे. संकल्प पक्षापूर्वक सर्वश्च शांतिमित्त सर्व मंगल कामनाच श्रुती फलदायक प्रार्थार्थम मनसी कार्य सिद्धार्थ श्री दुर्गा पूजनच मह करिषे. तत्वार्गत्वे विघ्नतापूर्वक कार्य सिद्धार्थ यथा मिलिचुप्तारे गणपती पूजन करिष्ये. यथोपल पूजना सामग्रिया कार्य सिद्धार्थ कलाश अधिष्ठित देवता सहित शारदीय नवरात्र श्री दुर्गा नवरात्र घटस्थापना पूजा विधी. दुर्गा देवीची मूर्ती किंवा तस्वीर स्थापना करावी, म्हणजेच फोटो. यानंतर मातीवर कलश ठेवावा. अक्षदा, फुलं आणि गंगाजल घेऊन वरुण देवताला आवाहन करावे. कलशात सर्व सर्वौषधी आणि पंचरत्न ठेवावे. कलशाखाली असलेल्या मातीत सप्तधान्ये, जव, तीळ, तांदूळ, मूग, चणे, गहू, बाजरी आणि साप्तस्मृती मिसळावे. आंब्याचे पाने कलशात ठेवावीत. कलशावर एका पात्रात धान भरून त्यावर एक दीप प्रज्वलित करावा. यानंतर कलशावर लाल रंगाचे वस्त्रे लेपटून नारळ ठेवावा. कलशाखाली असलेल्या मातीत जव पसरावे. यानंतर देवीचे ध्यान करावे. खड्ग चक्र गदेशु चाप परिघाशूल शुभंडिनी शिरशंख सदनधरती कैरिस्य नयना सर्वांग भूष भूषवृताम नीलाशती दुस्वय पाददशका सेवे महाकालिकाम यामस्थित सोपिते हरो कमलजो हतु मधु कैटंब असा मंत्र म्हणावा. आणि त्यानंतर गणपती आणि घरातील देवतांची पूजा करावी. महादेव, शिवशंकर आणि ब्रह्मादेवाचे स्मरण करावे. यानंतर भगवती देवीची पूजा करून दुर्गा सप्तशती पठण करावे. दुर्गा सप्तशती ग्रंथ वाचन करावे. एका सुरात एका तालामध्ये देवी सप्तशती तेरा अध्याय पूर्ण वाचावे. विभागले असून पठण करताना एकचरित्र्याचे करावे, म्हणजे एकनिष्ठेने मन शांत ठेवून हे पठण करावे. श्री स्वामी समर्थ.